सीईटीचे hall ticket हे आता आलेले आहे. तुम्हाला जर सीईटीचं hall ticket download करायचं असेल तर ते कसं करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण पूर्ण सीईटीचे कसे फॉर्म भरायचे त्यावर देखील व्हिडिओ टाकलेले आहेत व तसेच आता इथून पुढील ॲडमिशनबद्दल देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत. इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, त्याबद्दल देखील आपण पूर्ण व्हिडिओ हे टाकणार आहोत. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही जे सीईटीचे फॉर्म भरले होते आता त्याचे ॲडमिट कार्ड हे अवेलेबल झालेले आहे, म्हणजेच हॉल तिकीट हे अवेलेबल झालेले आहे. तर ते कसे डाउनलोड करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व तसेच त्या ॲडमिट कार्डवरती काय काय डिटेल्स चेक करायची ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. सीईटीचा hall ticket download करण्यासाठी सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला ब्राउझरमध्ये सीईटी सेल असं सर्च हे करायचं आहे. सीईटी सेल सर्च केल्यानंतर वरतीच तुम्हाला वेबसाईट दिसेल, C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला या वेबसाईटची लिंक डायरेक्ट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळून जाईल. तेथे जाऊन तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करू शकता व वेबसाईट ही ओपन करू शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर बघा तुम्हाला इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस हे जे आहे यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. तेथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी विंडो दिसेल. यामध्ये बघा आता मागच्या वेळेस आपण न्यू युजर म्हणून रजिस्टर करून सीईटीला कसं अप्लाय करायचं ती पूर्ण डिटेल सांगितली होती. आता तुम्हाला इथे साइन इन मध्ये तुमचा जो ईमेल I D होता, म्हणजेच रजिस्टर करते वेळी जो ईमेल I D टाकला होता तो ईमेल I D टाकायचा आहे तुम्हाला आणि जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड इथे टाकायचा आहे. जर तुम्हाला पासवर्ड लक्षात नसेल तर इथे I forgot माय पासवर्डवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुमच्या ईमेलवरती एक मेल येईल, त्यामध्ये रिसेट पासवर्डचा ऑप्शन असेल, तेथे क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड हा नवीन टाकू शकता. पासवर्ड रिसेट केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे आणि पासवर्ड हा टाकायचा आहे. दोन्ही टाकल्यानंतर तुम्हाला इथे साइन इन वरती क्लिक हे करायचं आहे. साइन इन वरती क्लिक केल्यानंतर बघा इथे मागच्या वेळेस रजिस्टर केलं होतं, इथे एडिट प्रोफाईल करता येते. आता हे नवीन ऑप्शन बघा इथे hall ticket or admit card यावरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पहा तुम्हाला इथे टेक्निकल एज्युकेशनमध्ये दिसेल, यू जी दिसेल, पी जी दिसेल, म्हणजेच under graduate, post graduate, agriculture दिसेल. हायर एज्युकेशनमध्ये आता आपण अंडर ग्रॅज्युएटसाठी बी एडसाठी फॉर्म भरला होता, त्यामुळे आपल्याला इथे हा एकच ऑप्शन दिसत आहे. आपण बाकीच्या सीईटीसाठी अप्लाय केलं नाही, त्यामुळे इथे नो एनरोलमेंट फाउंड असं दिसेल. तुम्ही ज्या सीईटीसाठी अप्लाय केला असेल त्याचा ऑप्शन तुम्हाला इथे आलेला असेल. तुम्हाला मेसेज देखील येईल जेव्हा तुमचं हॉल तिकीट हे अवेलेबल होईल, तुम्हाला टेक्स्ट मेसेज येईल. तो मेसेज पाहिल्यानंतर तुम्हाला असं लॉग इन करून तुमचं ॲडमिट कार्ड हे डाउनलोड करायचं आहे. आता इथे बघा आपण ज्यासाठी अप्लाय केलेलं आहे इथे आता तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा नवीन वेबसाईटवरती रिडायरेक्ट केलं जाईल आणि तुम्हाला इथे डाउनलोड ॲडमिट कार्ड असं नाव दिसेल आणि इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर, नेम दिसेल आणि त्यासमोर डाउनलोड मध्ये खाली ॲरो दिसेल, या सिम्बॉल वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा ॲडमिट कार्ड या प्रकारे दिसून जाईल. इथे डाउनलोड ॲरोवरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता. मोबाईलमध्ये देखील पी डी एफमध्ये सेव्ह करू शकता व नंतर तुम्ही याची प्रिंटआउट देखील काढू शकता. आता यावरती तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे, जन्मतारीख चेक करायची आहे, म्हणजेच डेट ऑफ बर्थ चेक करायची आहे. तसेच तुमचा आता एक्झामिनेशन टाइम आला असेल, एक्झामिनेशन डेट आली असेल, फोटो सिग्नेचर पूर्ण तुम्हाला व्यवस्थित चेक हे करून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये दुसऱ्या पेजवरती तुम्हाला इन्स्ट्रक्शन देखील दिलेले आहेत, ते देखील तुम्ही इथे वाचू शकता. या प्रकारे तुम्ही सीईटीचा hall ticket download करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच इथून पुढील ॲडमिशन प्रोसेसबद्दल माहितीसाठी तुम्ही कमेंट देखील करू शकता, त्यावर देखील आपण व्हिडिओ टाकणार आहोत.